महाराष्ट्राचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी घेतले साई दर्शन. महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी आज शिर्डी येथे येत साईबाबांचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे आदी उपस्थित होते. ते महाराष्ट्र राज्याचे 47 वे मुख्य सचिव असून ते मूळ पंजाबचे आहेत. महाराष्ट्र केडरचे 989 बॅचचे IAS officer आहेत. त्यांचे शिक्षण कम्प्युटर सिस्टीममध्ये BTech उत्तीर्ण आहेत. महाराष्ट्र सरकारने नुकतीच त्यांच्या नावाची घोषणा केली असून महाराष्ट्र सरकार सामान्य प्रशासन विभागाने त्यांच्या निवडीचे आदेश काढले आहेत. त्यांनी महाराष्ट्रामध्ये विविध पदावर काम केले असल्याने राज्य प्रशासनात त्यांचा तगडा अनुभव आहे. आपल्या कारकिर्दीची सुरुवात त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील सहाय्यक जिल्हाधिकारी या पदावर केली. त्यानंतर जिल्हा परिषद जळगावचे ते मुख्य कार्यकारी अधिकारी बनले. त्यानंतर अकोला जिल्हाधिकारी म्हणून काम केले आहे. तसेच त्यांनी केंद्रातही काम केले असून त्यानंतर महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली येथे उपायुक्त, केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री सचिव पदाची जबाबदारी सांभाळली आहे. त्याचबरोबर निवडणूक आयुक्ताचे निदेशक म्हणून काम पाहिले आहे. ते राज्याचे अतिरिक्त मुख्य सेक्रेटरी होते. मुंबई मंत्रालयात सामान्य प्रशासन विभागात ते सचिव म्हणून कार्यरत होते. कृषी व मत्स्यपालन, सामाजिक न्याय विभाग, वित्त विभाग आदी मंत्रालयांच्या सचिवपदाची त्यांनी जबाबदारी यशस्वीरित्या सांभाळली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.